माझा एक प्रश्न आहे, राज्य महिला आयोगाची काय भूमिका होती तिथं? अध्यक्षा किंवा सदस्य या घटनेनंतर बदलापूरच्या शाळेमध्ये किती तातडीने पोचले?
बघा, हा आता हसण्यासारखा विषय. मी आत्ताच सांगितलं, महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत ह्या संविधानिक पदावर आहे याचं त्यांना कधीही भान नाही. त्या त्यांच्या ऑफिसमधून कायम प्रचार करत होत्या. आम्ही त्यांना वारंवार सातत्याने सांगत होतो की तुम्हाला जर प्रचार करायचा असेल तर तुम्ही राजीनामा द्यावा, परंतु त्या सत्तेत असल्यामुळे त्यांना सगळं माफ आहे. बदलापूरची घटना घडल्यानंतर आपल्या सगळ्यांना कळतं की महिला आयोगाचं काम काय. महिला आयोगाने त्या ठिकाणी तात्काळ जायचं असतं. 4 दिवसानंतर, 5 दिवसानंतर महिला आयोगाच्या अध्यक्ष ह्या बदलापूरला गेल्या. बदलापूरला गेल्या असताना महिला काँग्रेसच्या महिलांनी आणि गावातील महिलांनी त्यांना अडवून काही प्रश्न विचारले की तुम्ही 4 ते 5, 6 दिवस उलटून गेल्यानंतर आज का आला? तर महिला आयोगाच्या अध्यक्षांनी काय उत्तर द्यावं? हां, तसं तर ते माझं काम नाही आहे, ते बाल हक्क आयोगाचं आहे, पण तरीसुद्धा मी आले. उपकार करतात का? उपकार करतात? आयोगाच्या पदावर तुम्ही बसलेले आहे. एका चिमुकलीवर जरी झालं असेल तर आयोगाचा अध्यक्ष म्हणून तुम्ही त्या ठिकाणी त्याच दिवशी जायला पाहिजे होतं. तुम्ही तर सिक्युरिटीमध्ये फिरता. आमच्या भगिनी ह्या तिथे ग्राउंडवर होत्या, त्यांना कोणची सिक्युरिटी? आमच्या ब्लॉक अध्यक्षांना लोकांच्या मध्ये होत्या. पोलिसांनी 300 लोकांवर गुन्हे दाखल केले, त्यांना मारलं त्या ठिकाणी आमच्या महिलांना, पण आमच्या महिला हटल्या नाही. आणि ती आयोगाची अध्यक्ष आम्हाला सांगते हे माझं काम नाही.
ताई, हे बाल हक्क असतं तरी त्या चिमुरडीची आई ही तर महिला होती, तिच्यावर अन्याय झाला होता.
मला तुम्हाला तेच सांगायचं आहे, अशा पद्धतीचं उत्तर देणारी महिला आयोगाची अध्यक्ष ती पात्रच नाही, तिने राजीनामा दिलाच पाहिजे, हे कायम आमची मागणी आहे. आणि आज सुद्धा मी या पत्रकार पत्र माध्यमातून सांगते की तिने राजीनामा हा दिलाच पाहिजे.